गरम करते, छान लागतो.
हॅलो, नमस्कार. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला, आता वाजले 10:30 वाजले, कारण रात्रभर जागरण केले आम्ही, तर त्यामुळे थोडं लेटच उठले अजून. म्हणजे मम्मी पण जागी होते, कारण सगळे पाहुणे इथे झोपायला होते. सगळ्या मावशा, सगळे मावशीचे मुलं, छोटे मुलं सगळे काही मम्मीच्या घरी होते झोपायला. तर लेटच उठलोय आणि आता आम्ही चहा घेतोय. तर मस्त झाला असा जागरण गोंधळाचा कार्यक्रम. तर
खूप छान झालेला आहे, पण मी नव्हते कार्यक्रमाला.
हो, मम्मी नव्हती कार्यक्रमाला, मम्मीला जायचं नव्हतं, पण तिने गॅलरीतून सगळं काही कार्यक्रम बघितला आणि पाहुणे सगळे घरी येत होते ना.
चहा पाहुण्यांमुळे मी एका साईडलाच बसलेली होती आणि पाहुणे सगळे घरात बसलेले होते. असं काही कार्यक्रम असला ना तर लय बोर होऊन जातं.
चहा वगैरे झालाय आणि वरचा रूम बघायला आले. कर्टन लावले ना, लाईट लाव ना. सौरभ भाऊचा रूम आहे का? छान वाटतंय रे. असं उजेड नाही येत आहे ना काही जास्त. मस्त दिसतंय, मस्त.
लाईट का बरं ब्लिंक अशी होती?
अशीच होते अरे, जास्त लाईट आल्या का असं होतं ते.
का बंद करू लाईट?
तर मागे पण तुम्हाला मी सांगितलं होतं, वरती ना टेरेसवरती एक रूम आहे आणि होम टूर करतानाही तुम्हाला दाखवला नव्हता, कारण तिथे ना तेव्हा हा रूम रेंटने दिलेला होता. काही कॉलेजचे मुलं राहायचे, त्यांचंही कॉलेज झालं, तेही आता घरी गेले. आणि नंतर आम्ही ना रूमचं काम केलं. तर म्हणजे POP वगैरे नव्हती, तर ही बघा अशी सिम्पलच, कारण बेडरूमला आहे ना अशी सिम्पल POP छान वाटते, मस्त डिझाईन, फक्त लायटिंग वगैरे अशी छान, तर खूप छान वाटतोय रूम. आणि त्या दिवशी तुम्हाला कर्टन वगैरे आणले ना, तर म्हणजे कापड घेऊन येणे शिवूनच घेतलेले आहे. तर हे सगळे काही त्याचं लावलेले होते. तर हे बघा, ही इथे ना पहिले भिंत होती आणि ती भिंत पाडून मोठी अशी विंडो टाकलेली आहे म्हणजे तिथे. आणि बाहेर पण गॅलरी वगैरे नव्हते, पूर्ण एक रूम होता. तर म्हणजे तुझे जे माझे जुने व्हिडिओ बघत असेल तर काही पहिल्यापासून बघत असेल त्यांना माहीत असेल की म्हणजे काही जुन्या व्हिडिओमध्ये आहे हा रूम, तर पूर्ण पॅक होता. आणि आता ही गॅलरी वगैरे काढली आहे.
काय मग असेच राहील ना, मग राहतील ना. तर बाहेर मोठी गॅलरी इथे आणि इथं भिंत होती पहिले, ती पाडून हे बाकीचं सगळं काही केलंय. आणि छान इकडे ग्रीनरी मस्त छान झाला सौरभ भाऊचा रूम. हे भारी बघ रे कर्टन, भारी कापड मस्त आहे.
अरे असं नाही राहणार का पण ते उघडलं?
ते दोरी नव्हती का त्याला दिलेली ती बांधायला अशी आहे का?
कसली दोरी आहे ना दोरी? पाहिजे ना.
मग ती बांधलं तसेच राहतील ना मग ते
तसं नाही, उघडल्यावर पण होऊन जाईल.
उघडल्यावर. मस्त भात फ्राय करते, सफेद भात.
सफेद भात मस्त कांदा बिंदा कापून गरम करते, छान लागतो.
छान मस्त पोह्यांसारखा असा सफेद भात फ्राय केला आणि खूप छान मस्त लागतो. तर वरचंही रूम तुम्हाला कसं वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप छान मस्त अशी POP, curtain, colour वगैरे सगळं काही काम झालेलं आहे, मस्त वाटतंय. आणि सौरभ भाऊचं काम चालू होतं घरी, तर वर्क फ्रॉम होमच, तर काही दिवस पुण्याला काही दिवस घरी. आणि सही बहिणी मस्तपैकी झोका खेळत होत्या. आणि आता आमचा नाश्ता वगैरे झाल्यानंतर मामाच्या घरी आलो आहे, कारण लोणारवाडीची मावशी ते इथेच होते.
बसले आलेच तुम्ही?
हो.
तुझा पार्सल दिसतोय मला.
तुम्ही गरम गरम भात खाताय का?
का बरं देते ग?
भूक लागली ना.
का बरं?
मग ते अगं तिथून आले तर तेवढं
स्वयंपाक नाही झाला अजून?
नाही, आज खूप उशिरा उठलोय. दिसतंय का?
अरे याच्या का गोळ्या आहे?
दिसतंय दिसतंय.
औषध घरात आहे आणि ते करायचं नाही.
जागरण झालंय ना, त्यामुळे आज उशिरा उठलो आम्ही.
तुला फोन केला असता तर काम रात्रीच झालं असतं ना.
मग अरे गोळ्यांनी.
हे वाटल्या.
तर आजीला थोडंसं बरं नव्हतं, त्यामुळे तिला सांगत होत्या गोळ्या वगैरे घे. आणि इकडं बघा आता सगळेजण झोपले मस्त. आणि सई अंशू शिवचं चाललं होतं पेरू खाण्याचं काम, शेव खाण्याचं काम. मस्त तिघे ना किचनमध्ये बसले आणि मस्तपैकी आता सगळे तिघं मिळून मस्त खाताय आणि इकडे सगळे आराम करताय. आणि मी जागी होते, कारण मला त्यांच्यावर लक्ष ठेवायचं होतं, कारण सई अंशू कुठं पण फिरतात ना आणि बाहेर जातात, लहान मुलांकडे लक्ष द्यावाच लागतं. आणि हे बघा आजी त्यांचं ना हा बटन गुलाब आहे, याला खूप मस्त असे सगळे फुलं आलेले. आणि आता हिवाळ्यामध्ये झाडांना छान मस्त असे ना पालवी फुटते आणि छान मस्त फुलं येतात. तर बगीचा तर आजीचा छानच आहे. आणि आता घरी जायचं होतं, तर आता निघालो आहे, कारण मम्मीलाही हळदीला जायचं होतं. तर मीही आता घरी येणार. तर आता घरी आले, आपल्या सईची बडबड सुरू झाली आहे. काय असं आज खूप पॅक झाली आहे. आणि आता आम्ही जेवण करायला बसलोय. गणपती बाप्पांना मेथीची भाजी पोळीचा नैवेद्य दाखवला आहे.
ए, आता तुमची जाऊन ए पोरी.
बसा जेवण करायला. बाळा चल जेवण कर. हा बसतो बसतो. चला घरी आले, स्वयंपाक झाला नाही तर जेवण करायला बसतोय. हा
आपल्या चटईने बसायला ते आपल्या चटईने बसायला दे इकडे दे, मी दे ते नको.
थंडीचं असं गरम गरम मस्त.
मस्त वाटत. गरम चुलीवरच्या भाकरी, मेथीची भाजी.
काय रे बाळा? आ आणि तू बस ना जेवायला. तू तू गार प्याऊ नको, बस ना, बसायला घे ना तुला.
तुला कोणाला नाही बसायचं? काय लवकर आली का?
तर चला घरी आल्यानंतर मस्त मसाले भात, मस्त मेथीची भाजी, पोळ्या, मस्त स्वयंपाक झाला गरमागरम आणि लगेच जेवण करायला घेतलं. आणि आता किचन वगैरे मस्त क्लीन झालेलं आहे. तर चला इथंच आजची व्हिडिओची एंड करते. कसा वाटला व्हिडिओ छोटासा कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.